एका माणसाने जंगलात जाऊन शब्दांमधून झाडं जिवंत केली, प्राण्यांना आपलंसं केलं आणि मराठी साहित्याला एक नवी हिरवळ दिली. ही गोष्ट आहे त्या अरण्य ऋषीची, म्हणजेच मारुती चितमपल्ली यांची. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका महान व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांचं आयुष्य, विचार आणि लेखन हे पूर्णतः निसर्गाला समर्पित होतं. निसर्गाचं प्रेम शब्दात उतरवणारे आणि पर्यावरणासाठी आयुष्य वाहणारे, जंगलाच्या कुशीत राहून प्राण्यांशी मैत्री करत शब्दांमधून निसर्ग जिवंत करणारा एक ऋषी, ज्यांच्या लेखणीतून वाहत होती हिरवळ आणि हृदयात धडकत होतं जंगलाचं निस्वार्थ प्रेम. आपल्या लेखणीतून जंगल बोलू लागलं आणि त्यांचे शब्द हे झाडांसारखे रुजले, असे होते मारुती भुजंगराव चितमपल्ली. 5 नोव्हेंबर 1932 रोजी जन्मलेले चितमपल्ली यांनी कोइंबतूर फॉरेस्ट कॉलेजमधून शिक्षण घेतलं आणि 1998मध्ये महाराष्ट्र वन विभागामध्ये अधिकारी म्हणून त्यांनी प्रवेश केला. त्यांनी तब्बल 35 वर्ष निसर्गाच्या सेवेत घालवली. नागझिरा, मेळघाट, कर्नाळा, नवेघाट अशा अनेक अभयारण्यांच्या विकासांमध्ये त्यांनी मोलाची भूमिका बजावली. 1981मध्ये पक्षी जाय दिगंतरा या पुस्तकाने त्यांनी आपल्या साहित्यिक प्रवासाची सुरुवात केली. यानंतर जंगलाचं देणं, रानवाटा, रातवा, तुरुंगात निसर्ग, प्रकृती आणि मी यांसारख्या पुस्तकाने त्यांनी वाचकांच्या मनामध्ये निसर्गाबद्दलचं भान निर्माण केलं. अभ्यास आणि साहित्याने समृद्ध असलेल्या चितमपल्ली यांनी पक्षीकोश, प्राणीकोश, मत्स्यकोश यांसारखे 20हून अधिक ग्रंथ लिहून मराठी शास्त्रीय साहित्याला नवी दिशा दिली. त्यांचं आत्मचरित्र चकवा चांदण एक वनोपनिषद मध्ये निसर्गाशी वेगळे संबंध झळकतात. त्यांनी नुकतंच निसर्ग लिहिला नाही, तर त्याला अनुभवून, त्याच्यात जगून शब्दात उतरवलं. त्यांनी 13 भाषा आत्मसात करून आदिवासी समाजाशी संवाद साधला. मराठी भाषेत त्यांनी आदिवासींच्या शब्दांमार्फत अत्यंत मौल्यवान निसर्ग संशोधनाची नोंद ठेवून भाषा संपत्ती संपन्न केली. अवैध शिकारी थांबवण्यासाठी त्यांनी स्थानिक लोकांशी आत्मीयता निर्माण केली आणि निसर्ग संवर्धनात त्यांना सहभागी केलं. 2017मध्ये वि. दा. करंदीकर जीवनगौरव पुरस्कार आणि 2025मध्ये भारत सरकारकडून पद्मश्री हा सन्मान त्यांना लाभला. चितमपल्ली म्हणायचे, मेकअप आणि परफ्यूम न वापरता जंगलात जा, निसर्गाशी नातं प्रामाणिक ठेवा. आज ते आपल्या सोबत नाहीत, पण त्यांच्या शब्दातून पानांची सळसळ, पक्ष्यांचा सूर आणि जंगलाचा आत्मा अजूनही आपल्याशी संवाद साधतो. मारुती चितमपल्ली हे केवळ लेखक नव्हते, ते होते निसर्गाचे भाष्यकार. त्यांच्या कार्याला, विचारांना आणि अमूल्य योगदानाला मानाचा मुजरा. जंगलाच्या प्रत्येक पानात, पक्षाच्या प्रत्येक पंखात आणि मराठी साहित्याच्या प्रत्येक ओळीमध्ये मारुती चितमपल्ली यांचं कार्य आजही जिवंत आहे. त्यांच्या विचारांना पुढे नेणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली. या महान वृक्षाला आपला शतशः नमस्कार.